जरा खड़े होकर मान सम्मान के साथ मैं चाहूंगा सब लोग तालियों के साथ हौसला अफजाई करें. केंद्रीय मंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रामदासजी आठवले साहेबांचं शुभागमन होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या महागजरामध्ये आदरणीय साहेबांचं आपण या ठिकाणी शुभागमन करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. साहेब जोपर्यंत आपल्यासोबत या ठिकाणी
साहेबांचं आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्याने स्वागत करूयात. आपल्या
त्यांच्यासोबतच खांद्याला खांदा देऊन लढणारे सन्माननीय बाबुरावजी कदम दादा, महाराष्ट्र कार्याध्यक्ष RPI यांचं सुद्धा शुभागमन होत आहे. सन्माननीय विजयभाऊ मगरे दादा यांचं सुद्धा शुभागमन या ठिकाणी होत आहे. बाळकृष्णजी इंगळे सर आपलं सुद्धा या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत करत आहोत. क्या बात है. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार रामदासजी आठवले साहेब यांचं शुभागमन झालेलं आहे. त्यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांच्या सोबत समाजासाठी अहोरात्र झटणारे सगळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सगळे टीम या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय हिरळे दादा, सन्मानजी चव्हाण साहेब, आदरणीय दौलतदादा खरात, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या प्रतिमेला पूजन पुष्पहार घालतात. एकदा जोरदार शानदार वजनदार दमदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मंडळी, आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. आदरणीय साहेब सुद्धा आपल्या बिझी शेड्यूलमध्ये आपल्याला संबोधित करणार आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तसेच साहित्यिक क्षेत्रातील विचारवंत असलेले ऋषिकेश कांबळे सर यांचं सुद्धा शुभागमन झालेलं आहे. राजेंद्र कांबळे युवा परिषदांच्या वतीनं एका दिमागदार कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आणि आपल्या बिझी शेड्यूलमध्ये आदरणीय आठवले साहेबांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल राजेंद्र कांबळे युवा परिषदेच्या सगळ्या टीमच्या वतीनं आदरणीय साहेबांचं आम्ही या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो की आपल्या बिझी शेड्यूलमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय साहेबांसाठी एकदा जोरदार शानदार वजनदार हार जोर से, हार जोर से. क्या बात आहे. याला म्हणतात आपली माती आपली माणसं. मंडळी टाळ्या वाजल्या पाहिजे, चेहऱ्यावर स्माइलिंग पाहिजे, कार्यक्रमात जाणून घेतला पाहिजे, कार्यक्रम कोणता बी असो. मी क्षणाचाही विलंब न करता ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे राजेंद्र भाऊ कांबळे यांना विनंती करतो की आपण आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. राजेंद्र कांबळे सर.
आज महाबोधी विहार बचावासाठी खास करून ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महाबोधी विहार बचावासाठी भव्य असं आंदोलन मुंबई येथे 14 तारखेला जे ठेवलेलं आहे ते रामदासजी आठवले साहेबाच्या नेतृत्वामध्ये ठेवलेलं आहे. आज त्याच अनुषंगाने आज येथे 12 तारखेला 12 ऑक्टोबर रोजी त्याच अनुषंगाने ठेवलेलं आहे. त्याचं कारण एक आहे, महाबोधी विहार आपल्याला मुक्त कसा करायचं आहे, मुक्त असं करायचं आहे, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कुटुंबामधलं एक सदस्य या विहारामध्ये जायचं आहे आणि महाबोधी विहार तिथं ताकद लावून आपल्या काबीज करायचं आहे. आणि आदरणीय साहेब माझ्या एका विनंतीला मान देऊन साहेब आले, मी साहेबाचा फार आभारी आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो.
क्या बात है. आणि आदरणीय साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी राजेंद्रजी कांबळे आणि यांच्या सगळ्या टीमला विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांचा या ठिकाणी यशस्वी मान सन्मान करावा. रामदास जी आठवले साहब आप आगे बढ़ो. रामदास जी कांबळे, रामदास जी आठवले साहब आप आगे बढ़ो. रामदास जी आठवले साहब आप आगे बढ़ो. जोरदार जोरदार घोषणा झाल्या पाहिजेत. क्या बात है. या ठिकाणी आठवले साहेबांनी आपल्या बिझी शेड्यूलमध्ये त्यांचा सन्मान कांबळे साहेबांच्या वतीने या ठिकाणी झालेला आहे.
उपस्थित बंधू आणि भगिनीनो, मी कधीच कुणाची करत नाही निंदा, मी कधीच कुणाची करत नाही निंदा, मग मी का राहणार नाही जिंदा.
आज या ठिकाणी राजू कांबळे ज्यांनी महाबोधी महाविहाराच्या आंदोलनासाठी माझी घेतलेली आहे ज्यांनी बाजू, त्याचं नाव आहे राजू नाही नाही कांबळे आहे ना, मग कांबळे आहे म्हणून तो राजू आहे. आदरणीय भंते विशुद्धानंदजी, आमचे बाबूराव कदम, मिलिंद शेळके आणि सगळे आमचे RPIची टीम, चंद्रकांत हंडोरेजी या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या शायरांनी गाणं अत्यंत चांगलं गायलेलं आहे. काय नाव खरात? काय अरुण खरात. म्हणजे या गायकाचं नाव आहे अरुण खरात, म्हणून मी आलेलो आहे तुमच्या सर्वांच्या घरात. महाबोधी महाविहार हा विषय आपल्या बौद्ध बांधवांसाठी अत्यंत अस्मितेचा विषय आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि आम्हाला बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये बाबासाहेबांनी टाकलं. एक समतेचा विचार त्यांनी आम्हाला दिला. पिढ्यानपिढ्यापासून गुलामगिरीच्या संकलेमध्ये अडकलेले आम्ही सर्वजण, ऋषिकेश कांबळेंना माहीत आहे, ते साहित्यिक आहेत. पिढ्यानपिढ्यापासून आपण गुलाम होतो. त्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलं की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आपल्या सर्वांना एवढंच सांगायचं आहे की या शिवाजीनगर मोहल्ल्यामध्ये आपण राहत आहे आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी माणसे राहतात, शिवाजी महाराजांना मानणारी माणसे राहतात. आमचा कोणाला विरोध नाही, पण आमचं म्हणणं एवढंच आहे की महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी 2500 वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि समतेचा संदेश त्यांनी दिला होता, मानवतेचा संदेश त्यांनी दिला होता. समाजामधली विषमता नष्ट करण्यासाठी अनेक दिवस त्यांना तपश्चर्या करावी लागली आणि तथागताने जो धम्म दिला तो धम्म सगळ्या आशिया खंडामध्ये जाऊन पोचला. जगामध्ये 80 ते 90 देशामध्ये, म्हणजे जगामध्ये बुद्धाला मानणारे लोक आहेतच, पण अनेक देशामध्ये बौद्ध धम्म आहे.
सम्राट अशोकाच्या नंतरचं सर्वात मोठं धम्मचक्र प्रवर्तन जर कुणी केलं असेल तर ते आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी ते धम्मचक्र प्रवर्तन केलेलं आहे. नागपूरमध्ये 14 ऑक्टोबर 56ला आम्हाला गुलामगिरीच्या श्रृंखला तोडून त्याने आम्हाला मानवतेचा संदेश दिला बाबासाहेबांनी. आणि बाबासाहेब आंबेडकर नसते तर आमचं हाल बेहाल झालं असतं. माझ्या भीमाने आमच्या तमाम लोकांना एक शक्ती दिली, त्यांची एक बहुत बडी ताकद दिली. बाबासाहेब नसते तर आपलं जीवन हे उद्ध्वस्त झालं असतं सगळं. पिढ्यान पिढ्यापासून उद्ध्वस्त होत चाललेला आपला समाज अजून उद्ध्वस्त झाला असता, पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला त्याच्यातून वाचवलं. आणि जरी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्म दिला असला तरी त्याच्या अगोदर जे संविधान लिहिलं गेलं त्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्म समभावाची शिकवण दिलेली आहे. तर हे अनेक विषय आहेतच, परंतु आपला मुख्य विषय जो आहे तो 14 ऑक्टोबरला मुंबईला एक भव्य अशा पद्धतीची रॅली. आपण सगळ्या गटातटाच्या लोकांना तर बोलवलंच, पण चंद्रकांत हंडोरे काँग्रेसमध्ये आहेत, पूर्वी ते आमच्यासोबत होते. वर्षाताई गायकवाड या काँग्रेसच्या खासदार आहेत. त्यानंतर संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री आहेत उदगीरचे. रामभाऊ पंडागळे हे बीडचे आहेत, ते सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. डॉक्टर राजेंद्र गवई असतील, जोगेंद्र कवाडे सर असतील, आपले नाना इंदेशे असतील, अर्जुन डांगळे असतील, अशा अनेक लोकांना एकत्रित आणून आपण हा मोर्चा मोठा ठेवलेला आहे. माननीय आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही पत्र पाठवलं होतं. आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, राजनाथ आंबेडकर यांनाही पत्र पाठवलं होतं, पण आंबेडकर फॅमिलीमधलं कुणी आलं नाही. त्यांचा या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि अजूनही माझं निवेदन आहे माननीय प्रकाश आंबेडकरांना की हा बौद्ध समाजाचा मोर्चा आहे, हा एकट्या आठवलेचा मोर्चा नाही.
महाराष्ट्रामध्ये देशातल्या बौद्धांपैकी 95% बौद्ध महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळं आपण अजूनही यावं. 2 दिवस बाकी आहेत, त्या मोर्चामध्ये आपण यावं, मोर्चाचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीची नम्र विनंती प्रकाश आंबेडकरांना आहे. आणि ते जर आले तर एक समाजामध्ये फार मोठी एक जबरदस्त उत्साहाची लाट निर्माण होईल. आणि अशा पद्धतीनं जो परवाचा मोर्चा आहे तो भव्य दिव्य असा मोर्चा आहे. आम्हाला महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात हवा आहे. आणि जोपर्यंत आपण करत नाही आपल्या एकजुटीचा प्रहार, जोपर्यंत आपण करत नाही आपल्या एकजुटीचा प्रहार, तर कसं होईल मुक्त महाबोधी महाविहार? या महाविहाराला मुक्त करायचं असेल तर एक प्रखर आणि जबरदस्त अशी ताकद आपल्याला दाखवायची आहे. आणि ती दाखवण्यासाठी 14 तारखेचा मोर्चा मुंबईला आहे. <clears throat> आपण त्या ठिकाणी यावं एवढं मी नम्र आवाहन करतो. आणि पुढे आपला कार्यक्रम चालू राहू दे, अजून लोकांना बोलायचं आहे. हांडोरे साहेब इथे येणार आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आमच्या आया बहिणी आहेत, नौजवान आहेत, बुजुर्ग लोक आहेत, सगळे लोक इथे उपस्थित आहेत. सर्वांना मी माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि राजेंद्र कांबळे यांनी आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे, त्यांचे सगळे सहकारी इथं आहेत, त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आपण सगळे उपस्थित झालात, आपल्या सर्वांचा आभार. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र. चला.